नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचे मित्रांनो बारा वाजून एकोणपन्नास मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. अशा प्रकारची पॅलेडियन व्हेरायटी आहे मित्रांनो. पॅलेडियन दादा किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
एकावन्न.
काय भाव गेली?
साडेतीनशे.
साडेतीनशे. ओके, धन्यवाद. तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, पॅलेडियन व्हेरायटी. कुठल्या गाव कोणता आपला?
साटोरे.
किती दिवशी आड दादा खुडा करता येता?
आठव्या दिवशी.
एक हप्ता लागतो पण मोठी व्हायला. किती क्षेत्रात लागवड केलेली आहे आणि किती रोपं लावली होती?
एक एकर. साडेबारा हजार.
साडेबारा हजार. खूप खर्च आला असेल ना? लावलेला खर्च निघाला का आता मग?
निघाला.
निघाला. कुठले गाव कोणतं आपलं?
साटोरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ पाहता आमचे Hello Market Nashik चॅनल आहे. तीनशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. पॅलेटेन व्हेरायटी दादांना आणले. किती कॅरेट आणले?
एक्कावन्न.
एकावन्न कॅरेट. धन्यवाद दादा. मित्रांनो अशा प्रकारची आशा व्हेरायटी, आशा एफ वन दिले चारशे पंचवीस रुपये कॅरेट. चारशे पंचवीस रुपये कॅरेट माल पाहू शकता, आशा व्हेरायटी. दादा कोणती व्हेरायटी माहीत नाही. चारशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची मिरची माल पाहू शकता, दहा किलो वजन. दादांना व्हेरायटी माहीत नाही. किती कॅरेट आणले आज?
सत्तर.
सत्तर. चारशे सत्तर गेली. कुठले गाव कोणतं आपलं?
मीठ सागरे.
एकच गाव का?
हा, एक सिन्नर.
सिन्नर. नाव काय परत सांगा,
योगेश कासार.
गावाचं नाव?
मीठ सागरे.
मीठ सागर. धन्यवाद.
तुम्ही ते युट्यूबला आहे का लाईव्ह आहे ते?
हां, मीच आहे.
हा, राईट राईट राईट.
किती कॅरेट आणले आज?
आज एकशे नऊ.
कोणती व्हेरायटी दादा?
आशा.
आशा एफ वन एकशे नऊ कॅरेट आणले दादानी. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. माल पाचशे रुपये कॅरेट गेला, दहा किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं?
मीठ सागरे, सिन्नर तालुका.
तालुका? धन्यवाद दादा. आशा एफ वन व्हेरायटी पाचशे रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
शेवट आहे एवढा.
त्यांचे व्हिडिओ पाहत बरं का.
तुमची काय भाव गेली मिरची?
हीच आहे ना आमचीच आहे.
एकच आहे.
आम.
एकच गाव का? धन्यवाद.
ते आले आले ओळख त्यांना.
मित्रांनो अशा प्रकारचा आर्यन व्हेरायटीचं कारला माल पाहू शकता. गेलेलं दोनशे दहा रुपये कॅरेट. आर्यन व्हेरायटी दोनशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं कारलं माल पाहू शकता. या आर्यन व्हेरायटीचं गेलं दोनशे तीस रुपये कॅरेट, चौदा किलो वजन.
दोनशे तीस रुपये कॅरेट.
झाली म्हणून.
किती कॅरेट आणले दादा?
हा नव्वद.
काय भाव गेला?
हा दोनशे पंच्याऐंशी.
हे ना कोणती व्हेरायटी?
हो.
आर्यन. आर्यन व्हेरायटीचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. अशा प्रकारचं कारला फुल भरती केली हो.
मग फुल भरती ना.
समोरचं नाराज नको व्हायला पाहिजे. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
तीनशे रुपयापर्यंत.
त्याच्यावरती नाही. आणि हलके माल
दोनशे रुपये.
दोनशे. कुठल्या गाव कोणतं आपलं?
ब्राह्मणवाडा,
ब्राह्मणवाडा, तालुका जिल्हा नाशिक.
सिन्नर.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचं वनिताचं गिलका मित्रांनो गेलं दोनशे चाळीस रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज?
पाच.
पाच कॅरेट फक्त. दोनशे चाळीस रुपये कॅरेट.
चालू झाले, चालू झाले किती?
हा चालू झाले पहिला तोडा. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, वनिता व्हेरायटी. माऊली नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
काय भाव गेला दादा आज?
अडीचशे अडीचशे अडीचशे
दोनशे पन्नास. हा का? भाव कुठपर्यंत आहे आज? भाव कुठपर्यंत आहे?
अडीचशे ते तीनशे हायेस्ट बाजार भाव.
जास्ती हाईस्ट बाजार भाव. धन्यवाद दादा. दोनशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. वनिता ना?
वनिता
वनिता व्हेरायटी. कोणती व्हेरायटी माऊली? वनिता.
वराठी वनिता.
अच्छा, किती कॅरेट आणले आज?
हा अकरा कॅरेट आणि तीनशे अठरा.
किती कॅरेट आणले? काय भाव गेला दादा? तर तीनशे अठरा रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचं वनिताचं गिल काय माल पाहू शकता. किती तोडा या?
हा चौथा तोडा आहे.
चौथा तोडा. अजून किती तोडे होतील? म्हणजे किती दिवस चालते ते लावल्यावर एकदा?
थोडे दोन दोन तीन महिने चालतात.
ते पावडर देत राहावं लागते.
हो.
गावाचं नाव काय आपलं?
चांदोरी.
चांदोरी सायखेडा का?
चांदोरी सायखेडा,
आणि तालुका?
तालुका निफाड.
धन्यवाद दादा. तुमचं एकच गाव का? आणि काय भाव गेलं गिलकं?
तीनशे दहा, तीनशे अठरा.
अठरा. अच्छा, सोबतीच आहेत का?
हो बरोबर.
वनिता व्हेरायटी तीनशे अठरा रुपये कॅरेट मित्रांनो, चौथा तोडा. मित्रांनो अशा प्रकारची काकडी आणली दादा. दादा किती कॅरेट आणले आज?
हे चोवीस होते.
चोवीस कॅरेट, शाईन व्हेरायटी.
हा.
ओके, अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता मित्रांनो. चोवीस कॅरेट आणले, अशा प्रकारचं वीस किलो वजन. काय भाव गेला दादा?
एक सत्तर रुपये.
एकशे सत्तर फक्त.
हा
किती तोडा या?
हा चौथा पाचवा आहे.
चौथा पाचवा तोडा, शाईन व्हेरायटी, अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. गावाचं नाव काय?
गणरवाडी, दिंडोरी.
तालुका? ओके, जिल्हा नाशिक. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला
आता पाचवा कुठं आहे ना, आता मागे चारशे चारशे साडेचारशे होतं, आता डाऊन झालं मार्केट.
तुम्हाला? या काकडीचा आतापर्यंत जास्तीत जास्त किती भाव मिळाला मार्केटमध्ये
साडेचारशे रुपये.
या काकडी या वर्षी ना?
पाचशे, हा पाचशे गेलाय काही साडेचारशे.
आणि कमीत कमी किती भाव मिळाला आजच का? <laughs>
आज कमीत कमी दीडशे रुपये.
ठीक आहे, चढ उतार चालूच राहतं.
चढ उतार चालू राहत.
धन्यवाद दादा. एकशे सत्तर रुपये कॅरेट शाईन काकडी. मित्रांनो अशा प्रकारची काकडी आणलेली दादांनी. दादा किती कॅरेट आणले आज? काय भाव गेला दादा?
दोनशे अठ्ठ्याहत्तर.
दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. नेत्रा व्हेरायटी. किती तोडा दादा?
आज माल जरा कमी निघते. किती ल क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे?
दोन पुढचे.
अच्छा, दोन वकला आहेत का? हे दोनशे अठ्ठ्याहत्तर गेलेलं आहे. ते काय भाव गेलं?
दोनशे पस्तीस.
दोनशे पस्तीस. हेच ना? ही नेत्राच का?
हा निघतो.
अशा प्रकारची काकडी नेत्रा व्हेरायटी, चौथा तोडा, दोनशे पस्तीस रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
तीनशे पर्यंत.
जास्त नाही ना भाव? समाधानी आहात का?
हां मग.
एकदम भारी. गावाचं नाव सांगा.
फोर पेट्रोल.
पेठमध्ये गाव कोण कोणतं?
फोर.
कोहोर, बरोबर. तालुका पेठ आणि जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. तुम्ही काय आणलं? सोबतीच का? सोबतीच आहात का? काय भाव गेली? अकराशे पन्नासला सहा. काय भाव गेली ती? अकराशे पन्नासला सहा कॅरेट. ठीक आहे, काढू आपण भाव. कोणती व्हेरायटी दादा ही? Shine variety. अकराशे पन्नासला सहा कॅरेट. मित्रांनो, भाव काढू आपण. गावाचं नाव सांगा ना. कोहोर. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा बारटोक वांगी माल पाहू शकता. काय भाव गेला दादा? किती कॅरेट आले आज? पस्तीस कॅरेट आणले दादानी, अडीचशे रुपये कॅरेट. किती तोडा या?
पाच
किती तोडे होता तो पूर्ण?
चार महिने चालते, चार पाच महिने चालते.
चार पाच महिने चालू. कुठले गाव कोणतं आपलं?
राधापूर दिंडोरी.
राजापूर, तालुका दिंडोरीच्या.
तालुका दिंडोरी.
दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारटोक वांगा आहे, माल पाहू शकता. दादा, आता बारटोक वांगा आहे.
हां, वाटतो कसं साठ कॅरेट आहे.
किती कॅरेट आणले आज? साठ कॅरेट.
साठ. हां,
किती दिवसाआड दादा खोडा करता?
चौथ्या वीस.
काय भाव गेला?
तीनशे साठ.
तीनशे तीनशे एक रुपये कॅरेट बारटोक वांगे.
तीनशे तीनशे एक.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे एक रुपये कॅरेट बारटोक वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचे बारटोक वांगे आणले दादा. दादा, किती कॅरेट आणले आज?
आज पंचेचाळीस कॅरेट.
पंचेचाळीस कॅरेट बारटोक वांगे.
हो.
किती तोडा दादा?
हा सातवा आठवा थोडा. हो.
सातवा आठवा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, बारटोक वांगे आणले दादांनी पंचेचाळीस कॅरेट. काय भाव गेला?
तीनशे साठ रुपये.
तीनशे साठ रुपये कॅरेट. बरं आहे ना का?
हो, बरं आहे आता. मार्केट थोडं आज डाऊनच झालं, पण मग बरं आहे.
आनंदी आहे, समाधानी आहे. गावाचं नाव सांगा एकदा.
जोपूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, तीनशे साठ रुपये कॅरेट बारटोक वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरताय माल पाहू शकता, गेलेला एकशे नव्वद रुपये कॅरेट. एकशे नव्वद रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलम भरता. दादा, किती कॅरेट आणले आज?
चौऱ्याऐंशी कॅरेट आहे.
हे काय भाव गेलं?
किती आज मग दोनशे नव्वद रुपये.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, गॅलम भरता. किती तोडा आहे दादा?
हा सव्वा सात तोडा आहे.
अच्छा, जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत आहे गॅलम भरता?
आज तीनशे तीसपर्यंत आहे.
तीनशे तीनशे तीसपर्यंत.
तीस.
ओके. आणि हलके माल?
दोनशे साठ, दोनशे तीस रुपये.
एकदा गावाचं नाव सांगा ना.
गोटेवाडी, वावी, सिन्नर, नाशिक.
गोटेवाडी, सिन्नर. ठीक आहे, धन्यवाद. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, गॅलम भरता पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचे लाल वांगे आणले दादाने. दादा, व्हेरायटी कोणती?
कोणती माहिती नाही ना.
मेघना. मेघना व्हेरायटी आहे. हे गेलेलं आहे साडेतीनशे रुपये कॅरेट माल पाहू शकता. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. हे गेलेला आहे चारशे रुपये. मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे आहेत, पाहू शकता. हे गेलेले तीनशे साठ रुपये कॅरेट, तीनशे साठ रुपये कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल, पंधरा किलो वजन, चारशे रुपये कॅरेट. पण मेघना व्हेरायटी आहे.
बांगडेवाड्याचं का ना?
हा, एक मिनिट ना. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे माल पाहू शकता. गेले दोनशे पन्नास रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे आहेत, गावठी वांगे माल पाहू शकता. गेलेला आहे तीनशे रुपये कॅरेट.
हे काल सणामुळे मार्केट पडलं.
आज किती कॅरेट आणले?
आज कॅरेट होते सत्तर.
काय भाव गेलाय?
हे दोन अडीच पाऊन तीनशे पडलं.
अच्छा, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचं बंगाळी वांगे, लांबडी वांगे, सल्ली वांगे, तीन शब्द आहेत का याला? कुठले गाव कोणतं आपलं?
चिंचखेड, पिंपळगावपाशी, दिंडोरी तालुक्यात.
चिंचखेड. चिंचखेड, दिंडोरी तालुका ऊन आलेले आहेत दादा.
हा,
नाव सांगा ना एकदा आपलं.
कोंडाजी रामभाऊ म्हातेरे.
धन्यवाद दादा. पावणे दोन तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
जास्तीत जास्त भावना आज तीनशेच्या आसपास होत होता आज.
ओके,
तर चारशे रुपये, साडेतीनशे विकत आहे.
ठीक आहे. आज जरा कमी आहे, पावणे तीनशे रुपये कॅरेट.
हा, आज कमी.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी कोणती?
वराठी ना ते बंगाली चारशे छत्तीस नंबर आहे.
चारशे छत्तीस,
हा, सातशे छत्तीस, सातशे छत्तीस.
सातशे छत्तीस का? ओके, धन्यवाद काका.
दादा, व्हेरायटी कोणती आहे?
मला नाही सांगते ना भावानी.
तुम्ही आले बा घेऊन, काय भाव गेले?
तीनशे पाच.
तीनशे पाच रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडी वांगे माल पाहू शकता, बारा किलो वजन. कुठे दादा, गाव कोणतं आपलं?
लाखलगाव. लाखलगाव.
लाखलगाव, तालुका?
नाशिक.
ओके, जिल्हा नाशिक. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
साडेचारशे.
साडेचारशे. ओके, धन्यवाद दादा. तीनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे. एकशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकते, एकशे दहा रुपये कॅरेट.
सांगते सुद्धा नाही बाई लोक ग, म्हणून मला सांगते सुद्धा नाही.
तुम्ही व्यापारी आहेत का? हां, <laughs>
नाही, व्यापार नाही, माझ्याकडे दे.
तुम्ही आणले बा. दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे, माल पाहू शकता. व्हेरायटी नाही का माहीत तुम्हाला?
नाही माहिती दुसरी.
नाही माहीत. पंधरा किलो वजन, दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा नागा व्हेरायटीचा दोडका आहे, दादानं आणलेला. दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
बत्तीसशे.
काय भाव गेला?
दोनशे सत्तर.
ओके, दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. दोडके दोनशे सत्तर रुपये कॅरेट, नागा व्हेरायटी. कुठल्या गाव कोणतं आपलं गाव?
लासलगाव.
लासलगावहून आले. ते तालुका का?
तालुका निफाड.
अच्छा, ते लासलगाव कांदा मार्केट ते का? म्हणजे लासलगाव तालुका नाही येत.
तालुका लासलगाव नाही, तालुका निफाड तालुक्यामध्ये.
धन्यवाद. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, नागा व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा आहे, माल पाहू शकता, हा गेलेला आहे ऐंशी रुपये.
काय भाव गेला? ऐंशी.
हा,
हो मामी,
आणि हा गेला शंभर
हे काय माल ना.
शंभर रुपये कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
कसले सुक्या ना.
निफाड ना? धन्यवाद.
कोणती गाय वरच आहे.
बरंच व्हेरायटी अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता, एकशे पंधरा रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले आज?
पंचवीस कॅरेट.
एकशे पंधरा गेलं ना? एकशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, वरच व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
जास्तीत जास्त सव्वाशे.
धन्यवाद. एकशे पंधरा रुपये कॅरेट, अठरा नग. मित्रांनो, फ्लावरची आवक पाहू शकता आजची.
एकशे पंच्याहत्तर रुपये हो घ्या. एकशे पंच्याहत्तर रुपये मित्रांनो अशा प्रकारचा ओझा आहे माल पाहू शकता. चारशे त्र्याहत्तर व्हेरायटी मित्रांनो अशा प्रकारची फ्लावर आहे पाहू शकता. एकशे तीस रुपये ओझं.
कोणतं चॅनल?
Hello market Nashik. मित्रांनो अशा प्रकारची सुपर शिगरा व्हेरायटी आहे माल पाहू शकता. मामानं आणलेली आहे सुपर शिगरा व्हेरायटी गेलेली एकशे पंच्याऐंशी रुपये ओझं.
पाहिजे आणि मला आहे सत्य बोलायचं आणि मलाही चांगला आहे.
माल चांगला आहे. फायनल भाव साडेसातशे रुपये कॅरेट मित्रांनो, वीस किलो वजन अशा प्रकारचा माल आहे.
महत्वाचा माल आहे. म्हणजे तो तुला पट.
Hello.
Hello market. <laughs> Final दादा काय भाव विकली भेंडी?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये कॅरेट. बारा किलो आहे का का अकरा?
लांबून येईल सत्तर किलोमीटर.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे दबली ती का? किती कॅरेट आणले आज?
आज चौदा कॅरेट.
फायनल भाव काय विकली आज?
तीनशे.
तीनशे ना. ओके, धन्यवाद. गावाचं नाव काय?
आडगाव.
हे धन्यवाद. तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. जवळपास अकरा ते बारा किलो वजन.
हा ना, एवढं कमी भावाच्या नका टाकी दादा व्हिडिओ.
नाही ना, सर्व माल तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे वीस किलो वजन.
शाहू शाहू माझे शाहू लय गिराईक.
मित्रांनो अशा प्रकारचा गोल्टी माल आहे पाहू शकता, अडीचशे रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती?
अरे मान अरे म्हणा, अरे आणले ते सव्वाशे.
किती कॅरेट आणले दादा आज? अडीचशे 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 रुपये कॅरेट. पन्नास द्या मावशी दोन. अशा प्रकारचा मोठी साईज आहे माल पाहू शकता. पाचशे रुपये कॅरेट जातोय आर्यमान व्हेरायटी.
टीव्हीला येईल ना?
मग नक्कीच.
लय बाजार पडले.
गावाचं नाव सांगा ना एकदा.
दुबेरवाडी,
दुबेरवाडी तालुका.
सिन्नर तालुका.
ओके, धन्यवाद. ते पाहतात ना व्हिडिओ आपण. टोमॅटोच का? मित्रांनो टोमॅटो आणलेले दादाने अशा प्रकारचा माल पाहू शकता, आर एन व्हरायटी. दादा किती कॅरेट आणले आज?
आज आणले बावीस कॅरेट.
काय भाव विकला शेवटी?
शेवटीकला दोनशे तीस, दोन नंबर.
दोनशे तीस. अच्छा, हा दोन नंबर आहे का मग?
हो.
दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आर एन व्हरायटी, वीस किलो वजन. आणि चांगला माल एक नंबर काय भाव जातोय?
चांगला माल जातो साडेसहाशे.
साडेसहाशे. एकदम एक मोठी साईज ना?
हा, क्वालिटी.
कुठले गाव कोणतं आपलं दादा?
सिन्नरमध्ये देशवंडी.
देशवंडी. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही सोबतीच का? तुमचं नाव तर सांगा.
आदित्य सर धावळ.
काय शाळेत जाता का?
हो.
आज सुट्टी?
हो.
<laughs> धन्यवाद.